संघर्ष सेनेचे बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेले साखळी उपोषण तिसऱ्या दिवशी स्थगित. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ नोंदणी व नूतनीकरण प्रस्तावावर ग्रामसेवकांना सही व शिक्का देण्याचे आदेश काढण्याच्या मागणीसाठी सुरू होतं साखळी उपोषण. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर स्थगित करण्यात आलं साखळी उपोषण. जालन्यात संघर्ष सेनेचं बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेलं साखळी उपोषण तिसऱ्या दिवशी स्थगित झालंय. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ नोंदणी व नूतनीकरण प्रस्तावावर ग्रामसेवकांना सही व शिक्का देण्याचे आदेश काढण्याच्या मागणीसाठी चौदा ऑगस्टपासून सुरू जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आलं होतं. संघर्ष सेना या कामगार संघटनेचे युवा नेते जुनेद मिर्झा हे बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसले होते. आज जालना जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्याने त्यांच्या या उपोषणाची दखल घेत त्यांची मागणी पंधरा दिवसात पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे साखळी उपोषण स्थगित करण्यात आलंय. जर पंधरा दिवसात मागणी पूर्ण झाली नाही तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असं उपोषणकर्ते जुनेद मिर्झा यांनी म्हटलंय. यावेळी संघर्ष समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, तुम्ही आज तुमचं उपोषण स्थगित केलंय. नेमकं काय आश्वासन तुम्हाला जिल्हा प्रशासनातर्फे देण्यात आलेलं आहे आणि काय नेमकी मागणी होती तुमची?
आमची मागणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी कामगार मंडळासंदर्भ होती. गेल्या तीन दिवसापासून आमचं साखळी उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे सुरू आहे. मात्र ज्यासाठी आम्ही उपोषण इथं ठेवलं होतं त्याचा आमचा निकाल सध्या लागलेला नाही. जिल्हा परिषदेचे जे कर्मचारी आहे त्यांनी आता एक पत्र आणून दिले आम्हाला की तुम्ही आम्हाला पंधरा दिवसाची वेळ द्या, पंधरा दिवसात तुमच्या उपोषणाचा आम्ही काहीतरी निर्णय घेऊ. सध्या स्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवक जे आहे तर कामगारांना सही शिक्के देण्यासाठी नकारत आहे. त्या कारणामुळे बरेचसे कामगार जे आहे तर योजनेपासून वंचित राहत आहे. कामगारांना सत्तावीस प्रकारचे विविध योजना मंडळातर्फे योजना राबविण्यात येतात. या ग्रामसेवकाच्या हलगर्जीमुळे व यांच्या मनमानीमुळे कामगारांच्या जे आहे तर योजनेपासून वंचित राहत आहे. आमची पुढची भूमिका आता पंधरा दिवसात आम्ही मांडणार आहोत.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव जुनेद मिर्झा, संघर्ष सेना कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष.